पूरपीडितांना पूर्ण शक्तीनिशी मदत करणार, नामदार मुनगंटीवार यांनी दिला विश्वास. गेला आठवडाभर जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडत आहे. अशा चिचपल्ली येथे तलाव फुटल्याने प्रचंड मोठे नुकसान नागरिकांना सहन करावे लागले. चिचपल्ली येथील नागरिकांना प्रशासन व पदाधिकाऱ्यांमार्फत सर्वतोपरी मदत पुरविण्याच्या सूचना मी आधीच दिलेल्या आहेत. आज दिनांक चोवीस तारखेला पुराची प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर अनेक घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे माझ्या निदर्शनात आले. घरातील धान्याची नासाडी झाली आहे. घरातील कपडे व इतर साहित्य पाण्यासोबत वाहून गेले आहे. या संकटाच्या काळात शेवटच्या नुकसानग्रस्त गरजूंपर्यंत मदत पोचल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. पूरपीडितांच्या पाठीशी पूर्ण शक्तीनिशी उभा राहील, असा शब्द जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुधीर मुनगंटीवार यांनी दिला. यावेळी जिल्हाधिकारी विनय गौडा जीसी, मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक जॉन्सन, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा संध्याताई गुरुनोले, भाजपा महामंत्री डॉक्टर मंगेश गुलवाडे व पदाधिकारी उपस्थित होते. चिचपल्ली येथील पूरपीडित कुटुंबांना जीवनावश्यक किट वाटपनंतर पहिली मदत म्हणून पाच हजार तात्काळ जमा होणार आहे. या पूरपरिस्थितीबाबत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी बोलून दुसरी मदत जास्तीत जास्त मिळावी यासाठी पूर्णपणे प्रयत्न करणार आहे. तसेच पूल मोठा करण्याबाबतही उपाययोजना केल्या जातील, असेही पालकमंत्र्यांनी स्पष्ट केले आहे.
तलाव फुटल्याने व सतत पाऊस आल्याने खरं तर या अनेक वर्षानंतर दोनशे सदतीस मिलीमीटर पाऊस म्हणजे आकाश फाटलं, ढगफुटी झाली. यातून अनेक घरांचं नुकसान झालं. या सर्व घराच्या नुकसानीची मदत, जी जनावरं वाहून गेली त्याची मदत यांना आत्ता आपण तातडीने, मी माझ्या वतीने धान्याच्या किट दिल्या होत्या, पण यामध्ये पाऊस काही थांबत नाही आहे. पुन्हा आपण किट देणार आहोत, भांड्याच्या किट देणार आहोत. सरकारच्या वतीने पहिला हप्ता पाच हजार रुपयाचा दिला आहे. ज्या शेतीचं नुकसान झालं तेही नुकसान भरपाई आपण देतो आहे. चिचपल्लीच्या सर्व जनतेला मी आवाहन केलं आहे की सरकार तुमच्या पाठीशी आहे, मी तुमच्या पाठीशी आहे. नुकसान झालं त्या नुकसानीच्या संदर्भामध्ये आम्ही पूर्ण शक्तीने मदत करू. या गावातले जेवढे पदाधिकारी, कार्यकर्ते, स्वयंसेवक आहे त्या सर्वांना या संदर्भामध्ये सर्वांना मदत होईल तिथपर्यंत थांबायचं नाही हे सांगितलं आहे. कोणीही वंचित सुटता कामा नये आणि त्यांना न्याय दिला पाहिजे या भावनेने काम करायला सांगितलं आहे. आत्ता काही चेक वाटले आणि बाकी सर्व वाटप योग्य पद्धतीने या चार पाच दिवसामध्ये होईल अशी व्यवस्था करा.